झाला तरी पोलची काही समस्या येणार नाही आहे. डीपी प्लॅनला पैसे दिले, अंडरग्राऊंड गटर लाईन आपण करतो एक एकशे एकवीस कोटीची. आणि हे जे मगाशी विकास कामं सांगितली, आज आपण गांधारीचा ब्रिज त्याचं काम चालू आहे. तिकडं दासगावचा आपला सॉरी दादली ते महाड त्या सुरू करतोय. तर तलाव सुशोभीकरण आपण केलीत. त्यानंतर जे काय आपल्याला नाना नानी पार्क पाहिजे ते आपण तिकडं करतोय. जे इथलं चवदार तळ्याचं संपूर्ण सुशोभीकरण करून जे तुमच्या पाठीमागं जे काय शाहू महाराजांचं सभागृह आहे ते परत आपण चांगलं अद्ययावत करतोय. मग सांगावं मंडळी, यांना हा विकास दिसत नाही, पण विरोधक आहेत ते. विरोधकांनी जर आपल्यावरती टीका टिप्पणी नाही केली तर मग विरोधक कसले? पण असो, त्याला आम्ही काही काळजी करत नाही आहे. जे काय आम्ही नगराध्यक्षपदाचे सुनील कविस्कर, आमचा सिद्धेश, आमची गोवलकर ताई ह्या प्रभागातून सगळे झाले. आता मगाशी त्या प्रभागात गेलो होतो आम्ही. आणि असे वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष ह्या सगळ्यांना आपण निवडून द्यायचं आहे. आणि ते दिल्यानंतर तुमची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. ही कामं चालू आहेत ती तर होतीलच, पण आणखीन काय जे काय वेगवेगळी कामं असतील त्यासाठी आम्हाला तुम्हाला धाक मारायची आहे. मंडळी, आज मग सांगितलं विकासनी वस्तुस्थिती आहे. महाड, पोलादपूर, माणगाव या भागातल्या गोरगरिबांना मुंबईला, ठाण्याला, पुण्याला, एम जी एमला, पनवेलला, अलिबागला न्यायला ॲम्ब्युलन्स लागते. त्यावेळेला ॲम्ब्युलन्स किंग म्हणून ज्याचं नाव ठेवलं आम्ही, तो तुमचा उमेदवार सिद्धेश पाटेकर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकमेव आमदार असेल तुमचा की एकशे आठची ॲम्ब्युलन्स, आणि ज्यावेळेला एकशे आठची नसते त्यावेळेला आमची शिवसेनेची ॲम्ब्युलन्स, त्या दोन्हीचा वापर आम्ही करत असतो. आम्हाला कल्पना आहे की बिचाऱ्यांना काही मंडळींना पेशंटला घेऊन घरनं यायला कधी कधी रिक्षाला पैसे नसतात. ते सहा आणि सात आठ हजार रुपये आम्हाला मुंबईला न्यायला कुठनं असणार हो. आणि त्यावेळेला आम्हाला आठवण येते सगळ्यांना ते आमच्या सिद्धेश पाटेकरची. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे, चुकीचं काय नाही आहे. कुठल्याही हॉस्पिटलला कोणी पेशंट काही मदत लागली का आम्ही फोन करणार, त्या ठिकाणी तुला जायचं आहे, त्यांना काय यथासांग यथाशक्ती आम्ही सांगू, ती त्यांना मदत करायची. नंतर मी त्याला देतो ती, तो काय मला सोडत नाही ते, पण तिथं पोचणं वेळेला असं म्हटलं गेलंय ना, ताण लागल्यावर पाणी द्या आणि भूक लागल्यावरती जेवण द्या, त्याप्रमाणे आजारी पडल्यावरती त्याला मदत करा. आणि म्हणून आज आम्ही हक्काने सांगतोय, तुमच्या इथली पण बरीचशी काही कार्यकर्ते पदाधिकारी एखाद्या वेळेला कोण आजारी पडलं काय पडलं तरी फोन करून सांगतात, जाड काचेचा भिंगाचा चष्मा पाहिजे किंवा दुर्बीण पाहिजे. तीन तारखेला दुर्बीण पण तुम्हाला देतो आणि भिंगाचा चष्माही तुम्हाला देईल. ही आमची सगळी जनता.
कारण आहे, मी आता सांगितलेली जी कामं चुकीची असतील तर मला सांगा, त्याच्यामध्ये कामच नाही कुठं काय सेट तुम्ही सांगताय, वा रे वा. आत्तापर्यंत चुकीचं आणि खोटं कधी आम्ही बोललेलो नाही. आम्हाला जेवढी ताकद आहे तेवढंच आम्ही बोलतो आणि म्हणूनच लोकांनी आम्हाला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळेला आमदार केलेला आहे. ते अनंत उपकार तुमचे हे आमच्यावरती आहेत आणि ते या कामाच्या स्वरूपातून तुमची परतफेड करतो. मला जास्त काळजी होती ते आमच्या महिला भगिनींची, की त्यांना पाण्याचा जो प्रश्न भेडसावतो, मग काही आमचे पदाधिकारी कार्यकर्ते टँकरने पाणी पुरवायचे, पैसे घ्यायचेत आमच्याकडनं, पण पाण्याची धावपळ ते करायचे, विचारा त्यांना. आणि म्हणून कायमस्वरूपी परत कधी भविष्यामध्ये जसा पूर येणार नाही अशी जशी आम्ही जशी हे केलेली आहे तसं भविष्यामध्ये तुम्हाला कधी पाण्याची टंचाई भासणार नाही, हाही माझा तुम्हाला शब्द देतो. हा मी तुम्हाला सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींसमोर तुम्हाला.